Hello friends, welcome to Swatis Artway channel. If you like my creativity, please click like button, share this video with your friends and family, subscribe to my channel for more updates. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूपच सुंदर असे जरदोसी वापरून बँगल bracelet बनवणार आहोत. त्यासाठी येथे मी गोल्डन तार घेतली आहे. बँगल बनवण्यासाठी येथे तुम्ही जुन्या मेटलच्या बांगडीचा सुद्धा वापर करू शकता. मी येथे ही तार वापरली आहे. या तारेला अशा प्रकारे आकार देऊन कट करून घ्यायचे आहे. आता zero point three M M साईजची गोल्डन ब्रास वायर घेतली आहे. येथे मी अशा प्रकारे जरदोसी कट करून घेत आहे. तुम्हाला जेवढ्या साईजचे फ्लॉवर हवे असेल तेवढ्या साईजची जरदोसी कट करून घ्यायची आहे. येथे मला फ्लॉवरला पाच पाकळ्या करायच्या आहेत, त्यामुळे एवढ्या लांबीचे मी पाच तुकडे तयार करून घेतले आहेत. आता zero point three M M वायरमध्ये अशा प्रकारे ही जरदोसी हळूवारपणे घालून घ्यायची आहे. जरदोसीचा एक तुकडा ताऱ्यामध्ये घालून झाल्यानंतर अशा प्रकारे हाताने ट्विस्ट करून पाकळी तयार करून घ्यायची आहे. एक पाकळी तयार करून झाली आहे. आता लगेचच आपण अशा प्रकारे बोटाने आकार देऊन दुसरी जरदोसीचा तुकडा तारेमध्ये घालून त्याचीसुद्धा पाकळी बनवून घेणार आहोत. अशाच प्रकारे पाच पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत.
शेवटची पाकळी बनवून झाल्यानंतर राहिलेली तार कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे येथे फ्लावर तयार झालेले आहे. अशाच प्रकारे अजून लहान साईजचे एक फ्लॉवर मी करून घेतलेले आहे. आता येथे मी बारीक साईजचे मोती घेतले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला ज्या साईजचे हवे असतील त्या साईजचे मोती तुम्ही इथे वापरू शकता. बँगलच्या एका टोकाला पकडणे गोलाकार फिरवून अशा प्रकारे बंद करून घेतले आहे. आता दुसऱ्या साईडने मोती घालून घेणार आहोत. आता बँगलच्या दोन्ही टोकांना ग्लू लावून त्यावर तयार केलेले दोन्ही फ्ला फ्लावर्स अशा प्रकारे चिकटवून घ्यायचे आहे. फ्लॉवरच्या मध्यभागी ग्लू लावून त्यामध्ये स्टोन चिटकवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मस्त असे बँगल bracelet तयार झालेले आहे. तुम्ही सुद्धा हे नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.